नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील पाषाण परिसरात शनिवारी सकाळी एक धक्कादायक घटना घडली असून पुतण्यानंच आपल्या काकाचा धारदार शस्त्रानं खून केलाय. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मात्र या हत्येमागचं धक्कादायक कारण आता समोर आलंय. ही घटना पाषाण परिसरातील कोकाटे वस्तीमध्ये घडली असून सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास पुतण्या शुभम तुपे यांना आपला काका महेश तुपे यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून हत्या केली आहे. या घटनेची माहिती मिळताच चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासादरम्यान आरोपीनं हा खून प्रॉपर्टीच्या वादातून केला असल्याची माहिती समोर आली आहे. आरोपी आणि मयत यांच्यात अनेक दिवसांपासून प्रॉपर्टी आणि पैशांचे वाद सुरू होते, त्यातूनच त्याने काकाला संपवलं. दरम्यान या घटनेची सविस्तर माहिती पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी दिली आहे.
आज दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन चतुशृंगी हद्दीतील कोकाटे वस्ती या ठिकाणी एक इसम नामे महेश तुपे, वय वर्षे 58, यांचा त्यांचाच पुतण्या असलेल्या व्यक्तीने शस्त्राचा वापर करून हत्या करण्यात आलेली आहे. त्याबाबत पोलीस स्टेशन चतुशृंगी या ठिकाणी अपराध क्रमांक 80/2025, भारतीय न्याय संहिता कलम 103 3/5 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील दोन आरोपितांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून पुढील तपास पोलीस स्टेशन चतुशृंगीचे गुन्हे निरीक्षक ननावरे मॅडम या करीत आहेत.
सर, हत्येच्या मागचं नेमकं कारण काय होतं?
सदरच्या हत्येमध्ये महत्त्वाचा हेतू हा होता की यातील मृतक आणि त्याचा पुतण्या यांच्यामध्ये प्रॉपर्टीच्या कारणावरून बऱ्याच वर्षापासून वादविवाद होता. बँकेत असलेल्या एफडीतील पैसे, संयुक्त खात्यातील पैसे काढून द्यावेत म्हणून आरोपी हा आग्रही होता. त्याच्यावरून त्यांच्यात वाद आणि झालेला होता. त्यावरून सदरची हत्या झालेली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.